Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. भारतीय परंपरेत महत्त्वाचा समजला जाणारा सण म्हणजे होळी. एक दिवसावर आलेला होळी सण व धुलिवंदनाच्या पर्वावर भंडारा शहरातील मोठा बाजार व गांधी चौक मुख्य मार्ग तसेच खातं रोड मार्ग यासह अन्य चौक परिसरातील दुकाने अनेक साहित्य आणि विविध रंगांनी सजली आहे. दुकानांमधून विक्रीसाठी असलेली साहित्य व रंग खरेदीसाठी ग्राहकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे दृश्य आहे. आज बुधवारला भंडारा शहरात आठवड्याचा बाजार भरत असल्याने साहित्य व रंगाच्या विक्रीसाठी ग्राहकांची गर्दी होण्याची शक्यता दुकान विक्रेत्यांनी व्यक्त केली आहे. होळी सण व धुलिवंदनाच्या पर्वावर नवनवीन साहित्य बाजारपेठेतील दुकानांमध्ये विक्रीसाठी उपलब्ध होत आहेत, त्याची क्रेज पाहावयास मिळते. दरम्यान ग्राहकांची पसंती कोरड्या व नैसर्गिक रंगांना जास्त असून यावर्षी बच्चे कंपनीची पसंती मात्र क्रेजनुसार दुकानांमध्ये विक्रीस उपलब्ध असलेल्या विविध प्रकारच्या पिचकारी व वॉटर टँक, प्रेशर गन, गुलाल उडविणाऱ्या सिलेंडरला असल्याचे दिसून येत आहेत. हे विशेष. उत्तराखंडमधील हरिद्वारमधून फसवणुकीचा एक अनोखा प्रकार समोर आला आहे. येथे एका फसव्याने आपल्या करामतीमुळे सर्वांना आश्चर्यचकित केलं आहे. हा गुंड ICCचे अध्यक्ष जय शहा यांचा खोटा PA बनून जीवनाचा आनंद घेत होता. या व्यक्तीला उत्तराखंडमधील हरिद्वार पोलिसांनी अटक केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या फसव्याकडून बनावट BCCI कार्डही जप्त करण्यात आलं आहे. या हाय प्रोफाईल फसवणूक प्रकरणाची माहिती पोलिसांनी स्वतः दिली आहे. आरोपीचे नाव अमरिंदर सिंग असे आहे. राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील महायुतीचे 10 पैकी 10 आमदार असून सुद्धा भला मोठा भोपळा हाती आला आहे. कोल्हापूरचे अनेक प्रश्न प्रलंबित असताना एका तरी प्रकल्पासाठी महायुती सरकारकडून हातभार लावून पुढे प्रकल्प नेण्यासाठी किमान तरतूद केली जाईल अशी चर्चा होती. मात्र त्या चर्चा सर्व फोल ठरल्या. कोल्हापूरच्या हाती अर्थसंकल्पामध्ये काही सुद्धा लागलेलं नाही. अगदी गडचिरोली सारख्या जिल्ह्यांसाठी सुद्धा अर्थसंकल्पामध्ये तरतूद करण्यात आली आहे.
सतीश भोसले उर्फ खोक्याला उत्तर प्रदेशामधील प्रयागराजमधून आज अटक करण्यात आली. बीड पोलीस आणि उत्तर प्रदेश पोलिसांनी ही संयुक्त कारवाई केली आहे. सतीश भोसले उर्फ खोक्या हा भाजपचे बीडमधील आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता आहे. सतीश भोसलेने केलेले मारहाणीचे व्हिडिओ व्हायरल झाले होते. यानंतर सतीश भोसले गेल्या काही दिवसांपासून फरार होता. मात्र आज बीड पोलीस आणि उत्तर प्रदेशाच्या पोलिसांनी प्रयागराजमधून त्याच्या मुसक्या आवळल्या आहेत. बीड येथील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाला 3 महिने उलटून गेले आहेत. तरीही या प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळे हा संतोष देशमुखांच्या हत्येनंतर अजूनही फरार आहे. यामुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत असतानाच कृष्णा आंधळेबाबत mothi batmi समोर येत आहे. फरार आरोपी कृष्णा आंधळे याला नाशिकमध्ये बघितल्याचा दावा स्थानिक नागरिकांनी केलाय. यामुळे आता एकच खळबळ उडाली आहे. बीड येथील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाला 3 महिने उलटून गेलेत. या हत्या प्रकरणाची सध्या न्यायालयीन SIT आणि CID चौकशी सुरू असून एक आरोपी वगळता सर्व आरोपींवर मोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. त्यातच काही दिवसांपूर्वी या प्रकरणात दोषारोपपत्र दाखल करण्यात आलंय. यातून अनेक धक्कादायक खुलासे झाले आहेत. खंडणीसाठीच ही हत्या घडवण्यात आली आहे हे स्पष्ट झाले असून हत्येवेळीचे फोटो दोषारोप पत्रातून समोर आलेत. यामुळे महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आहे. दरम्यान आज बुधवारी 12 मार्च रोजी संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी केज जिल्हा व सत्र न्यायालयात पहिली सुनावणी पार पडणार आहे. या सुनावणीला संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख उपस्थित राहणार आहेत. तर पहिल्या सुनावणीला ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम हे उपस्थित राहणार नाहीत. तर वाल्मिक कराडने आपला वकील बदललाय. आज सुनावणीत नेमकं काय होणार हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. राज्यात गेल्या अनेक दिवसांपासून भेसळयुक्त पनीरची विक्री होत असल्याचा प्रकार समोर येत असून पुण्यातून अन्न व औषध विभागाने 1400 किलो पनीर जप्त करून कारवाईही केली होती. या घटनेचे पडसाद आता विधानसभेत उमटताना दिसतायत. यावर सरकारचे लक्ष वेधण्यासाठी भाजप आमदारने बनावट पनीर घेतच विधिमंडळात एंट्री मारली. आपल्या अन्नातले 70 ते 75% पनीर कृत्रिम असल्याचे सांगत आज आपल्या लक्ष वेधित अन्न व औषध प्रशासनासमोर ते हा प्रश्न उपस्थित करणार असल्याचे त्यांनी सांगितले. काही दिवसांपूर्वी तिरुपतीच्या प्रसादात पोर्क लार्ड असल्याचं समोर आल्याने ही मोठी खळबळ उडाली होती असे म्हणत भाजप आमदार विक्रमसिंह पाचपुते यांनी प्रशासनावर बोट ठेवले.
बीडमधील एका व्यक्तीला बेदम मारहाण केल्याप्रकरणी चर्चेत असलेल्या सतीश भोसले उर्फ खोक्याभाई याला पोलिसांकडून अटक करण्यात आली. सतीश भोसले याला बुधवारी सकाळी उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथून अटक केली आहे. उत्तर प्रदेश पोलीस आणि बीड पोलिसांनी संयुक्तपणे ही कारवाई केली. सतीश भोसले हा सुरेश धस यांचा जवळचा कार्यकर्ता आहे. सतीश भोसले याला अटक झाल्यानंतर विधिमंडळाच्या आवारात असलेले भाजप नेते सुरेश धस यांनी तातडीने प्रसार माध्यमांशी संवाद साधला. बीड येथील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचे फोटो काही दिवसांपूर्वी समोर आले. यानंतर महाराष्ट्रात संतापाची लाट पसरली आहे. आता धाराशिव जिल्ह्यातही संतोष देशमुख प्रकरणासारखीच घटना उघडकीस आली आहे. धाराशिव जिल्ह्यातील भूम येथे 18 वर्षीय तरुणाला लोखंडी रॉड आणि काठीने अमानुष मारहाण करण्यात आली असून या तरुणाची सध्या मृत्यूशी झुंज सुरू आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्त व नियोजन मंत्री अजित पवार यांनी विधानसभेत तर वित्त व नियोजन राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांनी विधान परिषदेत सोमवारला सादर केलेल्या राज्याच्या अर्थसंकल्पात विदर्भासाठी विविध महत्त्वाच्या तरतुदी करण्यात आल्या आहेत. त्यात भंडारा जिल्ह्यातील महत्त्वाचा गोसेखुर्द राष्ट्रीय प्रकल्प जून 2026 पर्यंत पूर्ण करण्याचे नियोजन असल्याचे अजित पवार म्हणाले. ते राज्य शासनाचा अर्थसंकल्प मांडताना बोलत होते. अजित पवार पुढे म्हणाले की गोसेखुर्द या राष्ट्रीय प्रकल्पाद्वारे डिसेंबर 2024 अखेर 12,332 हेक्टर सिंचन क्षमता निर्माण झाली असून हा प्रकल्प जून 2026 पर्यंत पूर्ण करण्याचे नियोजन आहे. सदर प्रकल्पासाठी सन 2025-26 करिता 1460 कोटी रुपयांचा नियत व्यय प्रस्तावित असल्याचे त्यांनी सांगितले. गोसेखुर्द हा प्रकल्प भंडारा जिल्ह्याच्या पवनी तालुक्यातील गोसेखुर्द गावाजवळ आहे. विदर्भासाठी महत्त्वाकांक्षी असणारा हा प्रकल्प असून पूर्णत्वाच्या उंबरठ्यावर असल्याने भंडारा, नागपूर, चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सिंचनासाठी याचा लाभ होणार आहे. या प्रकल्पामुळे लाभ क्षेत्रातील 2.5 लाख हेक्टर क्षेत्राला सिंचनाची सुविधा उपलब्ध होणार आहे. हे विशेष. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.